गणपती बाप्पा! जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. नमस्कार, शुभ संध्या. श्रीयुत सुरेंद्र जळगावकर यांच्या षष्ठीपूर्ती म्हणजे साठाव्या वाढदिवसानिमित्त आपण इथे जमलो आहोत. आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. श्रीयुत सुरेंद्र जळगावकर यांच्या चाळीतील शेजारी, आप्त इष्ट तसेच जळगावकर आणि जानवलेकर कुटुंब, जगद्गुरू नरेंद्राचार्यजी यांचे शिष्यगण, भक्तगण, जळगावकर यांचा पिकनिकचा ग्रुप आणि मला विशेषतः त्यांनी सगळ्यांची नावं घ्यायला सांगितली आहे. जितू सा मिस्टर जितू सावंत, अनिल कामतेकर, ज्ञानदेव बानकर, महेश कोयंडे, mister Brijmohan Raturi, Kalyan Bhamre, B P T hospital karaoke group आणि मित्रमैत्रिणींनो, मोठ्या उत्साहाने आपण सगळे जळगावकर ह्या एका सहृदयी आपल्या मित्राच्या षष्ठीपूर्तीसाठी जमलो आहोत. गप्पा, गाणी, गोष्टी आणि जळगावकरांविषयीचं सगळं काही या कार्यक्रमाचं स्वरूप असं असणार आहे. आपण बोलणार आहोत. सुरेंद्र जळगावकर यांचं सुरेंद्र जळगावकर यांचा जन्म तेवीस डिसेंबर एकोणीसशे पासष्ट रोजी सातरस्ता येथील बाबूराव जगताप मार्ग प्रायमरी शाळेत रोजी झाला. सातरस्ता येथील बाबूराव जगताप मार्गरी प्रायमरी शाळेत इयत्ता पहिली ते सातवीपर्यंत त्यांचं शिक्षण झालं. आठवी ते दहावी परेल येथील शिरोडकर हायस्कूल येथे माध्यमिक शिक्षण त्यांचं झालं. महाविद्यालयीन शिक्षण वडाळा येथील आंबेडकर कॉलेज येथे झालं. परंतु एकोणीसशे ब्याऐंशी साली गिरणी कामगारांचा संप झाला, त्यामध्ये त्यांच्या वडिलांची नोकरी संपुष्टात आली आणि कुटुंबाला काही काळ बिकट परिस्थितीला तोंड द्यावं लागलं. दोन हजार आठमध्ये त्यांचे बाबा स्वर्गवासी झाले आणि कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी जळगावकर यांच्यावर पडली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली control of store B P T C O S येथे ते रुजू झाले. एकोणीसशे त्र्याण्णव ते दोन हजार एक ज्युनियर असिस्टंट या पदावर त्यांची पदोन्नती झाली. बी पी टीमध्ये स्वतःचे काम सांभाळून जळगावकर यांनी सामाजिक बांधिलकी म्हणून विविध पातळीवर कार्य केले. शिवजयंती, आंबेडकर जयंती, हॉस्पिटल डे, पूजा कमिटी यासह अनेक पातळीवर त्यांनी भरीव कार्य केले. सुरेंद्र जळगावकर हे जगद्गुरू श्रीयुत नरेंद्राचार्यजी यांचे शिष्य आहेत. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये त्यांनी शिष्य म्हणून अनुग्रह घेतला. जळगावकर यांना त्यांच्या गुरुविषयी विचारले असता त्या अगदी भक्तिभावाने त्यांचे मन भरून आले आणि जळगावकर म्हणाले की आमचे गुरु सांगतात, आमच्या गुरूंचा असा संदेश आहे की तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगू द्या, तसेच स्वप्नात सुद्धा कुणाचेही वाईट चिंतवू नका. स्वामी नरेंद्राचार्यजी सांगतात, जर माझ्या दिव्यत्वाची तुम्हाला अनुभूती आली तरच माझे शिष्य व्हा. आणि म्हणूनच जळगावकर हे एक प्रभावी आणि अतिशय सजग आणि समजदार का आहे हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात येतं.
जळगावकर यांचा स्वभाव अत्यंत दयाळू. वडिलांच्या निधनापूर्वी सात दिवस त्यांनी त्यांची जेवढी म्हणून सेवा करता येण्यासारखी होती तेवढी केली. त्यांची कीर्ती लोकमान्य आहे. त्यांना यात्रा काढण्याची आणि फिरण्याची अतिशय आवड आहे. ते संत सेवा करणारे आहेत. एकूण तीन भावंड आणि ते स्वतः असे चार भावंड आहेत. त्यांचे त्यांच्या सर्व भावंडावर अतिशय प्रेम आहे. ते आपल्या पराक्रमाने सुख भोगणारे आहेत. त्यांना लोकांना मदत करण्याची अतिशय आवड आहे. असे आहेत आपल्या सगळ्यांचे प्रिय सुरेंद्र जळगावकर. तुम्हाला निमंत्रित केलं गेलं, आमंत्रित केलं गेलं आणि आपण इथं सगळे जमलो आहोत. असं म्हणतात की जळी स्थळी काष्ठी पाषाणी जर कोणतो असेल तो देवाधिदेव. आणि म्हणून असं म्हणतात की कोणत्याही चांगल्या कार्याची सुरुवात करण्या अगोदर आपण देवाला आवाहन करतो, आमंत्रण करतो. असं म्हणतो आपण जीवन जीवन प्रवास म्हणतो. नक्की जीवन प्रवास म्हणजे काय? तर बाळ होतं, आईपासून नाळ तुटते, बाळ रडतं म्हणजे पहिला श्वास घेतला जातो आणि आपण म्हणतो की व्यक्ती अनंतात विलीन झाली. म्हणजे काय झालं? तर श्वास संपला. म्हणजे नक्की काय होतं? म्हणजे शास्त्रीयदृष्ट्या म्हणायचं झालं तर आपण श्वास घेतो म्हणजे हवा, ती दिसत नाही. परमेश्वर दिसतो का? दिसत नाही. तो जळीस्थळी काष्ठापाषाणी सगळीकडे आहे. जीवन अथपासून इतीपर्यंत, सुरुवातीपासून शेवटापर्यंत, प्रत्येकाचा शेवट तर ठरलाच आहे. जिथं सुरुवात आहे तिथं शेवट आहे. तर म्हणून आपण आत्ता ब्रह्मा विष्णू आणि महेश, ब्रह्मा ज्याने निर्माण केलं, विष्णू ज्याने पालन केलं आणि महेश्वर ज्याने जो विनाशकारी आहे, असं ब्रह्मा विष्णू महेश एक छान भक्तिगीत ऐकूयात आणि आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करूयात. जोरदार टाळ्या आजच्या कार्यक्रमासाठी. तुमच्या प्रतिसादाची अतिशय आवश्यकता आहे. आमचे कलाकार तयार आहेत.